अनिश्चित काळासाठी कर्नाटकात जाणाऱ्या बस फेऱ्या रद्दचा निर्णय, प्रवासी वाहतूक कोलमडणार. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सुरू असलेला भाषिक वाद आता बसेसवर उफाळून येऊ लागला आहे. कर्नाटकात महाराष्ट्रातील चालकाला मारहाणीची घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्र सरकारने कर्नाटकात जाणाऱ्या बसेस बंद केल्या आहेत. कर्नाटका राज्यातील चित्रदुर्ग येथे महाराष्ट्र राज्य परिवहन बसच्या चालकाला मारहाण करण्यात आली. एवढंच नाही तर कन्नड रक्षा वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी बस चालकाच्या तोंडाला काळे फासले. यासोबतच बसलाही काळे फासण्यात आले आहे. या विरोधात ठाकरे यांच्या शिवसेनेने कोल्हापुरात जोरदार आंदोलन केले. यानंतर आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कर्नाटकात जाणाऱ्या बस फेऱ्या रद्द केल्या आहेत. त्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडणार आहे. KOLHAPUR आगारातून जाणाऱ्या पन्नास बसेस रद्द करण्यात आल्या आहेत. यामधून सीमा भागात एस टीतून प्रवाशांचा प्रवास होत असतो. मात्र आता बसेस बंद केल्याने बेलगाव, मंगळूरपर्यंत जाणाऱ्या प्रवाशांची अडचण होणार आहे. Bureau report, S B N Marathi.